मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा आज दिन साजरा केला जात आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम म्हणजे लोकशाहीच्या दिशेने टाकलेलं महत्त्वपूर्ण पाऊल होतं. विकृतीला संपवून संस्कृती रुजवण्याचा तो प्रयत्न होता. मानवाला नष्ट करणारी जी काही विकृती थयथया नाचत होती, त्या विकृतीला संपवण्यासाठी अनेकांनी आपल्या जीवाची बाजी लावून प्रयत्न केले. अनेकांना हुतात्मे पत्करले. त्या सर्व हुतात्म्याला विनम्र अभिवादन करतो. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेकांना हलापेष्टा सहन कराव्या लागल्या. अनेकांनी जीवाचं दान जसं दिलं तसं आयुष्य अनेकांनी दिलेलं आहे. तेव्हा कुठं आज आपल्याला मराठवाडा मुक्त झालेला दिसतो, हैदराबाद संस्थान मुक्त झालेलं दिसते. 15 ऑगस्ट 1947ला देशामध्ये तिरंगा ध्वज फडकत असताना आपली मराठवाड्याची जनता, हैदराबाद संस्थानातली जनता मात्र तो ध्वज फडकताना पाहू शकली नाही. कारण इथं जुलमी निजामी राजवट होती. या राजवटीला घालवणं आवश्यक होतं. भारतीय स्वातंत्र्याची प्रेरणा आणि अगोदरपासूनच हे स्वातंत्र्य मिळवलंच पाहिजे, स्वातंत्र्य मिळालं ही प्रेरणा होतीच, पण आता स्वातंत्र्य मिळावं यासाठी अगोदरही प्रेरणा दिल्या गेली. आणि या स्वातंत्र्याच्या प्रेरणेतून अनेकांनी या स्वातंत्र्य लढ्यात सहभाग नोंदवला. मित्रो, तुम्हाला या लढ्याचं वैशिष्ट्य आहे, यामध्ये सर्वसामान्य जनता या लढ्यामध्ये उभी होती आणि त्यामुळे काही मोजक्याच स्वातंत्र्य सैनिकांचा इतिहास पुढे आलेला आहे, परंतु अनेक स्वातंत्र्य सैनिक असे आहेत की त्यांचा इतिहास अजून समोर पुढं आलेला नाही. त्यामुळं तो स्वातंत्र्याचा इतिहास समोर येण्यासाठी शासनाने विशेष प्रयत्न करण्याची गरज आहे. कारण मराठवाड्यामध्ये जे काही स्वातंत्र्य सैनिक होते त्यातले स्वातंत्र्य सैनिक फार आता बोटावर मोजणे इतके जिवंत राहिलेले आहेत. त्यांच्याकडून जिवंत इतिहास संकलित करणं आणि तो जगासमोर आणणं ही शासनाची जबाबदारी आहे. त्यांनी ते करावं. जशा पद्धतीनं योजना, मुख्यमंत्री योजना दूत उभं केलेत, त्या पद्धतीनंच या संस्कृतीचं, इतिहासाचं जतन करण्यासाठी देखील संस्कृती रक्षक, इतिहास रक्षक कांची शासनाने नेमणूक करावी, प्रत्येक जिल्ह्यात करावी, देशात सगळीकडे करावी. कारण अजूनही सर्वसामान्य वंचित बहुजन गोरगरीब माणसाने जो लढा दिला, त्यांचा लढा जगाच्या समोर ज्या पद्धतीने यायला पाहिजे होता तो आला नाही. ही वस्तुस्थिती आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे मी शासनाला विनंती करत आहे की शासनाने, कारण इतिहास विसरलेली माणसं इतिहास निर्माण करू शकत नाहीत, म्हणून इतिहास जर निर्माण करायचा असेल तर इतिहास असावा लागतो, इतिहासापासून इतिहास वाचावा लागतो आणि इतिहासापासून प्रेरणा घेऊन इतिहास निर्माण करावा लागतो. आम्ही ही प्रेरणा संपुष्टात आणत असू तर काही खरं नाही, खरं सांगतो तुम्हाला. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने काही स्मारक उभं केले, हुतात्मे स्मारक, परंतु त्या हुतात्मा स्मारकामध्ये स्वातंत्र्य मूल्याची चर्चा झाली पाहिजे. स्वातंत्र्य मध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं त्यांच्या कार्यांचं चिंतन मनन झालं पाहिजे. यासाठी शासनाने प्रयत्न करणं गरजेचं आहे. केवळ इमारती बांधून देश मोठा होत नसतो, माणसं बांधावी लागतात तेव्हा देश मोठा होत असतो. देश घडवणं म्हणजे इमारती घडवणं नव्हे, तर देश घडवणं म्हणजे माणसं घडवणं, आणि देश जोडणं म्हणजेच माणसं जोडणं. देश जोडण्याची आणि माणसं घडवण्याची प्रक्रिया या स्मारकाच्या माध्यमातून व्हावी. परंतु अनेक स्मारकांची अतिशय दुर्दशा आहे. आम्ही पाटनूर येथे जेव्हा एक स्मारक आहे त्या स्मारकाला भेट द्यायला गेलेलो होतो, त्यातली दुरावस्था अतिशय वाईट होती. त्यामुळं आम्ही शंकरराव चव्हाण महाविद्यालयाच्या विद्यार्थी आणि आम्ही प्राध्यापक मंडळींनी त्या वेळी ते स्मारक अतिशय दुरुस्त करण्याचं काम केलं. याचे सारे फोटो सुद्धा आमच्याकडे आहेत. मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे, जिथं जिथं दुरावस्था झालेली असेल तिथं कडबा टाकतात लोक, काही टाकतात, तिथं काय पत्त्याचे डाव काही जण खेळल्याचे निदर्शनास आपल्याला आले असतील तर याचा शोध आपण घ्यावा आणि ज्या या प्रत्येक ठिकाणी जी काही सुव्यवस्था असली पाहिजे. जर आपण सुव्यवस्था न ठेवताच हे स्मारक उभं करत असाल तर त्याला काही अर्थ उरणार नाही. म्हणून त्यासाठीची सुव्यवस्था आणि निर्माण करणारी, सुव्यवस्था ठेवणारी यंत्रणा देखील उभं करणं, बांधलं घर आणि दिलं सोडून असं नाही जमत, तर त्याच्यासाठीची एक यंत्रणा उभी करण्याची गरज असते. तसं शासनाने ती करावे आणि इतिहास मराठवाड्यातला इतिहास आपण जतन करण्यासाठी आपल्याला पावलं उचलावेत आणि जी जी हुतात्मे होऊन गेले त्यांचा ज्वलंत इतिहास पुढच्या पिढीसमोर ठेवावा आणि पुढच्या काळामध्ये या संस्कृती रक्षणासाठी, या देशाच्या विकासासाठी काम करणारी, आज सध्या काम करत असणाऱ्या माणसांचाही विचार मंथन त्या ठिकाणी झालं पाहिजे. कारण मित्र हो, जोपर्यंत काही जण केवळ उपभोग घेतात, त्याग करणारी माणसं किती आहेत देशासाठी, समाजासाठी, त्या त्याग करणाऱ्या माणसांच्या पाठीशी सुद्धा अशा पद्धतीने शासनाने उभं राहिलं पाहिजे. त्या ठिकाणी त्यांच्याही कार्याचा गौरव झाला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या लढ्यावर ज्यांनी ज्यांनी ग्रंथ लिहिलेले आहेत अशा ग्रंथ लेखकांचा सन्मान दरवर्षी करण्याचा शासनाने प्रयत्न करावा. त्यांना शासकीय कार्यक्रमाला रितसर बोलवलं पाहिजे. म्हणून ज्यांनी ज्यांनी या लढ्यावर ग्रंथ लिहिलेले आहेत त्या ग्रंथलेखकाचा सन्मान होणं, त्या कुटुंबियांनी ज्या कुटुंबामध्ये जे काही हुतात्मे ज्या कुटुंबातील हुतात्मे होऊन गेले त्या कुटुंबियांना देखील अशा कार्यक्रमामध्ये बोलवलं पाहिजे. केवळ कुठल्या तरी पक्षाचे फक्त कार्यकर्ते तिथं असतील तर हे नको आहे, तर त्या सगळ्यांना सन्मानपूर्वकही बोलावलं पाहिजे. काही वेळा बोलवलं जाते, काही ठिकाणी बोलवलं जाते, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. ह्या निमित्तानं मी आपल्याला विनंती करणार आहे की या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. या देशाचं स्वातंत्र्याचं सुराज्यामध्ये रूपांतर करण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी शासनाने करणं गरजेचं आहे त्यासाठी करावंच. प्रशासनाने सुद्धा आपला जन्म हा समाजाला पुढं आणण्यासाठी आहे. ज्या ज्या काही या देशामध्ये चालणारा भ्रष्टाचार सुद्धा रोखणं खऱ्या अर्थानं ह्या हुतात्म्याला खऱ्या अर्थानं भावपूर्ण श्रद्धांजली जाईल. परंतु या मड्यावरचं लोणी खाणारी अवलाद या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून भ्रष्टाचार करून समाजाला नष्ट करण्याचं काम करत आहे. या भ्रष्टाचाराच्या टोळीचाही बंदोबस्त होणं गरजेचं आहे. या विरोधात सुद्धा जनतेने लढा उभा करण्याची अतिशय आवश्यकता आहे. मित्रो, स्वातंत्र्य मिळालं, स्वराज्यात रूपांतर करण्यासाठी जनतेने सुद्धा आता पुढाकार घेण्याची गरज आहे. आणि आपण ज्यांना ज्यांना आपल्या लेखणीनं, वाणीनं आणि कृतीनं जे काही योगदान देता येतील, समाजातल्या प्रश्न, समाजातल्या अडचणी, समाजातल्या समस्या दूर करण्यासाठी आपण कटिबद्ध होणं हीच खऱ्या अर्थानं या सर्व हुतात्म्याला भावपूर्ण श्रद्धांजली असेल, भावपूर्ण अभिवादन असेल. मी या निमित्तानं आपल्याला एवढंच विनंती करणार आहे की आपल्याला या देशाच्या दुश्मनांच्या विरोधात अजूनही आपल्याला लढा लढावंच लागणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी संघटित होणं आता गरजेचं झालेलं आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो. सर्व जनतेला मी माझ्या वतीनं हैदराबाद मुक्तीसंग्राम दिनाच्या आणि आपल्या इकडं इथं साजरा होत असलेल्या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या मनापासून शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.